राधानगरी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी 1971 साली राधानगरी तालुका देखरेख संघाची इमारत बांधण्यात आली आहे. नोव्हेंबर 2016मध्ये या संघाची नोंदणी रद्द झाल्यानंतर त्याचे हस्तांतर महाराष्ट्र शासनाकडे करण्यात आलं. ही इमारत सध्या जीर्ण झाली असल्याने नव्याने बांधण्याची मागणी होऊ लागली आहे. या इमारतीमध्ये 1982 ते 2022 या 40 वर्षाच्या काळात नाममात्र भाड्याने सहाय्यक निबंधक कार्यालय सुरू होतं. सुविधांच्या अभावामुळे इमारतीला झाडे आणि वेलीचा विळखा तसेच माकडे आणि सरपटणाऱ्या प्राण्यांच्या त्रासामुळे येथील निबंधक कार्यालय जानेवारी 2022मध्ये स्थलांतरित करण्यात आलं. या दुमजली इमारतीचे स्ट्रक्चर ऑडिट आणि निर्लेखन करून या जागेवर नवीन सहकार भवन बांधण्यात यावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
राधानगरी तालुका देखरेख संघ राधानगरी या संघाची इमारत 1970 साली बांधलेली होती. या इमारतीला जवळजवळ 50-51 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या इमारतीची अवस्था जीर्ण झालेली आहे. इथं सहकार भवन राबण्यासाठी, एका छताखाली येण्यासाठी ही इमारत होती. ही इमारत जुनी झाल्यामुळे, जीर्ण झाल्यामुळे सहकार भवन एका छताखाली येत नाही. तरी ही इमारत नवीन बांधण्यासाठी राधानगरी तालुक्यातील प्रतिनिधींनी, लोकप्रतिनिधींनी भाग घेऊन ही इमारत नवीन बांधावी असे मी त्यांच्याकडे मागणी करीत आहे.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.